हॅलो, नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज होती वसुबारस, तर वसुबारसचं म्हणलं चला आता आपले हे गेल्या वर्षीचे जे दिवे होते तर त्याची क्लिनिंग करायला काढली होती मी. तर असे दिवे पाण्यामध्ये सोडून द्यायचेत आणि बऱ्याचशा ताई अशा करतात की हे दिवे आहेत ना गरम पाण्यात उकळून घेतात गॅसवरती. तर मला वाटतं काहीच गरज नाही गॅसवरती उकळून घेण्याची, उलट गॅसचं आपण बचत एका साईडला करायला जाणार आणि गॅस वायाला पण जाणार आहे आपला. त्यापेक्षा आहे ना तुम्ही असं पाण्यामध्ये दिवे बुडवून ठेवा आणि मस्त सर्फ एक्सेल किंवा कुठलीही डिटर्जंट तुमच्याकडे पावडर असेल तर ती पावडर टाकायची, आपली निरमा पावडर कुठली साधी, आणि ते दीड चमचा टाकून घ्या आणि दिवे पूर्ण बुडतील अशी त्याची काळजी घ्या. तर तुमचे पैसे वरून वाचणार आहे आणि दिवाळीचं दिवाळं निघणार नाही एवढं खरं आहे. तर तुम्ही असे <laughs> ट्राय करत असता का, म्हणजे असे बचत होण्याचे? तुमच्याकडे काही टिप्स असतील तर मला नक्की सांगत जावा. तर मी तर अशीच बचत करत असते, तर तुम्हाला पण बचत करायला आवडतं का मला कमेंटमध्ये सगळ्या ताईंनी सांगायचे. आणि हा ताईंसाठी स्पेशल मस्त हा ब्लॉग होणार आहे, का तर शक्यतो घरातल्या बायकांनाच हे असतं, आवड असते की आपल्या घरात चार पैसे कसे वाचतील आणि कसे वाचवायचे आहेत ते. जितकं पैसे आपल्याला वाचवता येतील तितके वाचवायचे आहेत बरं का. आता बरेच जणांना असं वाटेल की दिवे कशाला आपण वा दिव्याची किती अशी बचत होणार आहे, पण काय का होईना दिव्याची ती बचत झाली तरी आपण एकदा ते दोनदा वापर करू शकतो. आणि दिवे काय असं लगेच वापरून झाले की फुटत वगैरे नाही, अगदी फुटलेच तर टाकूनच देतोय आपण. पण मला तसं वाटतं की हे सुद्धा बचतीचेच उपाय आहेत बरं का. आणि तुम्हाला माझ्यासारखी बचत करायला आवडते का? का तर मी तर पहिल्यापासूनच बचत करत असते बरं का. बचत केली तर सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि विनाकारण खर्च करण्यापेक्षा जिथं गरज आहे तिथं खर्च करायलाच पाहिजे. आणि अगदीच दिवे कमी पडले तर आपल्याला हे असे दिवे वापरता येतात बरं का. तर हे दिवे समजा आता ह्यातले काहीतरी फुटतूट होतेच, पण मी ठेवत असते असे वरच्यावर, म्हणजे दिवाळीच्या झालं की आपण बॉक्समध्ये भरून ठेवायचे. आणि असे बघा किती क्लीन निघले का नाही, मी अर्धा तास ठेवले होते तर. तर काही जास्त घासा वगैरे लागत नाही. तर मी थोडंसं जिथं मी डालडा खूप घरात शिल्लक होता ना तर तो गरम करून टाकला होता, त्यामुळे तिथं तुम्हाला ते आळल्यासारखं दिसत आहे. पण मी स्क्रबरनी बघा क्लीन केल्यानंतर एकदम छान नव्या नव्यासारखे दिवे दिसतात. तर तुम्ही सुद्धा अशी बचत करत जावा, म्हणजे दिवाळीचं तुमचंही दिवाळ निघणार नाही. आणि आपली जिथं नाही तिथं पैसे वेस्ट घालवण्यापेक्षा मला तसं बचत करायला तर आवडतं. आणि ज्या ताईंना आवडतं ना बचत करायला त्यांनी मला कमेंट नक्की करायची बरं का. तर तुम्हीसुद्धा माझ्यासारखी बचत करता का? आता कसं होतं, वेस्ट पैसे जाण्यापेक्षा मला तर असं वाटतं की जिथं आपल्याला फायदा होईल ते आपण करायचं. आणि ते पण फक्त हे काम फक्त बायकांना जमू शकते का, तर दादा लोकांचं काम नसतं. कसं होतं दादांना की असं वाटतं काहीतरी वीस तीस रुपयांकडे बघायचे. आता हे साधे दिवे आहेत, इथे चाळीस रुपये डझन मिळतात बरं का. तर आपले चाळीस रुपये वाचले ना, त्यासाठी मी तुम्हाला ह्या टिप्स सांगत असते, दुसरं काहीच नाही. आणि थोडीशी बचत पण होऊन जाते. तर तुम्ही ना आज अजूनसुद्धा दिवे जर ठेवले असतील तर तुम्ही क्लिनिंगला सुरुवात करा. आणि ज्या ताईंकडे दिवे शिल्लक त्यांनी गेल्या वर्षीचे ठेवले असतील तर त्यांनी असे ट्राय करायचे. अजिबात गॅस पण वायाला घालून देणार नाही तुम्हाला मी. आणि एकदम थोड्याच वेळात अर्ध्या तासात तुमचे दिवे एकदम क्लीन निघणार आहे, एकदम नव्यासारखे. तर बघा तुम्हाला दिवे दाखव पेटवून दाखवते आता मी. खूप छान असे दिवे निघलेले आहेत. आणि मी तर तुम्हाला आज बचत करण्याची ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला मात्र कोणीच विसरू नका. चला भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.